मित्रांनो, दक्षिण गंगा असं संबोधलं जाणाऱ्या गोदावरी नदी आणि प्रवरा नदी या नद्यांच्या संगमावरती महादेवाची अतिशय प्राचीन अशी मंदिरं आहेत. याच मंदिरापैकी आपण कायगाव येथील रामेश्वर मंदिर पाहिलं, त्यानंतर घटेश्वर मंदिर पाहिलं, मुक्तेश्वर मंदिर आणि आता हे श्री सिद्धेश्वर मंदिर. या मंदिराची रचना हेमाडपंथी आहे आणि बहुतांश याचा सभामंडप पेशवेकालीन आहे. अतिशय सुबक आणि नक्षीकामयुक्त अशी ही मंदिरं खरोखरच एक अनोखं शिल्प सौंदर्य आहेत. या मंदिराचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे मंदिराची रचना घुमटाकार आहे, हेमाडपंथी आहे. शिवाय मंदिराच्या खांबांवरती ठिकठिकाणी यक्ष कोरलेले आहेत. जणू काही यक्षच या मंदिराची या मंदिराचं ओझं तोलून धरतायत की काय असं या त्यामधून भासवण्यात आलं आहे. ठिकठिकाणी बरीच शिल्प आहेत, त्याचे देखील फोटो काढलेले आहेत. या मंदिराच्या बाजूला हे जे मंदिर दिसतंय हे विष्णूचं मंदिर आहे, हे श्री सिद्धेश्वराचं मंदिर आणि याच्याच पलीकडं देवीचं मंदिर आहे. तर अशी ही अतिशय सुरेख मंदिरं पाहण्यासाठी तुम्ही नक्की या.